तर ही पोरगी बघा मला इकडे घेऊन आली चिक्याकडं. आला माझा चिकू, लांबू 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 चल. तू अंगावर सगळं हे करतो चिक्या, हा? मला बिलकुल आवडत नाही असं.
पाणी आहे बाय.
ऐ.
त्यात पाणी आहे बाई. वारे पोरगी.
कोमा.
धर घे. ओ ठेवून दिलं का बाप्पा? काऊन आजी
काय ठेवलं, काय ठेवलं मायनं?
फुग्याचं ठेवून दिलं मग दीदी आहे ना?
हा.
ओके, असा काही विषय ते त्याला. नमस्कार, कसे आहात तुम्ही? मजेत ना? चल नमस्कार कर, बोल तोंडातून बोल, नमस्कार बोल. नीट उभं राह, नीट उभं राह, असं नाही करायचं. हा म्हण, म्हण, हात जोड, म्हण नमस्कार. अगं बोल की ग, नीट उभं राह, असं नाही करून बाळा. असं व्हिडिओमध्ये हे देऊ नये, मग सगळेजण तुला कमेंट करतील परी अशी वेड्यावानी काबर करते. उभं राह नीट, चल. हां म्हण, तुम्ही सगळे
तुम्ही सगळे का करता?
काय करता? तुम्हाला माझी
तुम्हाला माझी
आठवण
आठवण आली का?
आली का? कमेंटमध्ये सांगा.
कमेंट सांगा.
हा <laughs> सांगा बरं का तुम्हाला हिची आठवण आली का? तर ले आगाव झाली, ले येड्यावानी करते आमची बाई. तर कशा आहात तुम्ही? तर ॲक्च्युअलमध्ये मी आलो आहे घरी रात्री, काल म्हणजे कालच आलो. इकडे आई बसलेली आहे आणि इकडे कोमल आहे. खरं म्हटलं तर 2 दिवस व्हिडिओ आलाच नाही, एक दिवस अल्टरनेटिव्ह व्हिडिओ आला, पण कोमलला काही व्हिडिओ तयार करून टाकला नाही. आता ती म्हणे की तुम्ही मला बोललेच नाही.
बोलले नाही तर काही
काय
विषय नव्हता ना माझ्याकडे.
विषय नव्हता तिच्याकडे, म्हणून तिने व्हिडिओ बनवला नाही. तर हा विषय झालेला आहे. <coughs> एक मिनिट हा. तर हा ड्रेस दिसतो का तुम्हाला परीचा? तर हा ड्रेस आणलाय बघा तिला. तर मी गेलो होतो मुंबईला, तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मी कुठं जातोय, तर जातोय जातोय एवढंच सांगितलं होतं. आणि कोमलचं आज तुम्हाला वाटत असेल की सकाळी लवकर आवरला, ती आता दररोज सकाळी लवकरच आवरणार आहे. आता वाजता आहे 9:30 आणि मला पण जायचं आहे दुकानामध्ये. म्हटलं चला एक छोटासा व्हिडिओ घेऊन जा तुमच्या सगळ्यांसाठी, कारण की तुम्ही सगळेजण व्हिडिओची वाट बघत असता त्या हिशोबाने. इकडं आजीबाई बसलेली आहे. आजी तुम्ही मंदिरात गेल्या का नाही हो?
मंदिरातून आले म्हणजे.
आल्या का जाऊन?
हो.
जोरात बोलत जा ना जरा बाबा,
हो.
जोरात बोलत नाही काही नाही, खाल्ल्यावर बोलत जा जरा. काल भंडारा होता म्हणे आपल्याकडं,
काल आहे, आज आहे, आज जेवणार.
ते कलश रोहनचा कार्यक्रम होता ना?
काल नाही.
परवा होता, काल होता,
हा, आज आहे, आज आहे भंडारा.
आज ये.
काल फराळाचं होतं, आज भंडारा आहे.
आज भंडारा आहे.
हा का, ओके.
काल एकादश होते ना.
सकाळी विषय.
आज मंदिरात झाली द्वादशी.
ओके. परी इकडे हां
लेकरं बसले तिथं.
हम्म.
कसे
लेकरं वाळू घातले आम्ही. असे बसले ते लेकरं.
हा का, ते सगळे जे टेडी आहेत ना ते धुवून टाकलेत. चल बरं, चल दाखव बरं मला.
चला आपण बघू. चला.
चल चल.
चल
हात धरून नेन पप्पाचा हात धर ना.
ती टेडी दाखवली ती कुठे ग? हे इकडे वाळू घातले सगळे, इकडे बसले टेडी. चल बा, चला आतमध्ये वाळू दे त्यांना आता.
ते वाळू दे.
हां, नंतर आपण खेळायला घेऊ. हा चला चला, इकडे खाऊ राहिली बस.
खेळायला देऊ आपण. ते पण नाही मला खेळणार नाही.
ओके,
हा हा
दाखवली पप्पाला?
दाखव दे.
झोपले ना ते? झोपले.
ते शांत राहू नको.
हा.
शांत राहू नको, करू नको.
का बरं कोमल, ते परत तुला त्रास झाला का नाही मग पोटाचा का पाठीचा? आता व्यवस्थित आहे. ओके. तर विषय कसा झालेला माहिती आहे का, आमच्या जे बाळ आहे ना त्याचं वेट कमी सांगितलेलं आहे डॉक्टरांनी. आता किती 8वा महिना चालू आहे ना, अजून 1 महिना आहे.
हो.
1 महिन्यामध्ये वेट वाढलं पाहिजे, वाढलं पाहिजे बाळाचं.
नाही मग या डबा दिला ना,
डबा दिला ना पावडर
डबा दिला
पावडर दुधात प्यायची.
दुधात टाकून खायची.
कारण की बॅकला यायचं म्हटलं तर तिचं ते नागिन झाली होती, नागिनमुळं जरा डिस्टर्ब झाला 1 महिना.
हम्म. म्हणजे काहीच खाण्यात नाही आलं ना, भाजी पोळी असं.
हां,
परत चहा नाही दुधाचा.
जरा छान काय ग.
हम्म? ते नागिन दूध नव्हतं, नागिन होती तर.
दूध नाहीच ना मग. दुधाचे पदार्थ खाताच नाही आले ना.
ओ ठेवून दिलं का बाप्पा? काऊन आजी
काय ठेवलं, काय ठेवलं मायनं?
फुग्याचं ठेवून दिलं म्हणते ती, आहे ना?
हा.
ओके, असा काही विषय. ते त्याला कपडे घालून दे म्हणते ती केव्हाची.
झोका. आंघोळ करायची, कपडे घालायचे, झोक्यात झोपू घालायचं.
ओके आजी तिकडे झटूच नका आजी, परत ती मागण ना ते तुम्हाला द्यावं लागेल बरं तिला.
आंघोळ घालते, कपडे घालते. आंघोळ घाल, आंघोळ घाल. हा.
त्याचे काय?
मीच बोलू, मीच बोलू.
लय तोंड फुटलं का तुला?
म्हण हा, म्हण हा.
हो का?
त्याची घाल.
का ग?
चड्डी घाल म्हणते.
आणि आणि तुला राग कसा दाखव मला.
राग
वांगड घाल.
ऐ अरे अरे हो,
बाई तुला राग कसा येते बा? इकडे बाय. जाते, मला राग आला आता बा.
इकडे बा, इकडे पाहून कर, इकडे पाहून कर, माझ्याकडे पाहून कर.
पाहतच नाही ती नाही.
राग राग कसा आहे तुला?
राग आला कसा येते?
उभा तर कशी राहते पण.
हा हा.
असा राग येतो बघा.
ए पडशील ना,
आपटशीन ना, आपटशीन ना बाई.
पडशील ते बाई.
काकासोबत जरा जमत नाही बाबा तिचं.
जमते जमते.
कधी कधी जमतं, कधी कधी तर फार भांडणं लागतात.
इकडे ये.
इकडे बा.
अरे बाप, पाणी आणलं का त्या पिचकारी?
टाक अंगात.
अरे बापरे, पाहू दे. बाप, बाप, बाप.
मम्मीचे टाक, मम्मीचे टाक, मम्मीचे टाक.
पकडा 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 पकडा.
कालही शुभ्रा आली होती, ते चुटकी होती शुभ्राजवळ, हिला दिली नाही. हिने आम्हाला 2-3 पलंग चापला लागला तेव्हा चुटकी काढली आम्ही. हे काढून आणलं, ते गद काढून आणलं,
हा का बरे. धर धर, पाणी आण याच्यात भरून, धर
लय काढले.
5 बावले आणले तिने काढून.
पाणी आण भरून.
ती जात नाही परत ना.
काय मग कामं कशी चालू आहे
चांगली चालू आहे.
आता? तर
डबे घासायचे, आवरायचं महालक्ष्म्याचं.
महालक्ष्मीचं आवरायचं.
आता 10 दिवस राहिले आता.
आता दोन्ही सुनांचं अवघड आहे.
आता ये ती सून मला सांगते, ही सून मला सांगते, काय करा.
करावं मग. काय काय खायचं म्हणवायले?
आंबट.
का ग कोमल, आंबट देतील थोडंफार खायला काही तुझ्याकडे असेल तर. तुझ्या
हे रामा सांग.
चिंच आणलेली, चिंच आणली,
आणली का?
तिला चिंच खा वाटते.
चिंच आणून ठेवलेली ना.
अय पाणी मारती का काय? अरे बाप, पाणी भरून आणलं बाबी.
घे घे मग, घे मग, घे.
अरे बापरे,
काऊन आणलं काऊन?
इकडे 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 लवकर
त्यात पाणी आहे बाय, त्यात पाणी आहे बाई.
ऐ
अरे पोरगी
कोमा
धर घे.
देऊ नको रे.
तो खाऊन आणलं हे हा बापुरी. हा
टाकून दिलं.
ओय.
धर धर घे.
लोकांच्या अंगावर टाकते का बा?
हा
आता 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 आता
धर घे, नाही टाकत, नाही टाकत, धर.
नाही नाही, बरी बरी
हा, घे घे घे, नाही टाकत, धर धर धर. आणि धर धर, नाही टाकत, धर.
ये मग पुसून देते, ये मग.
दर्यान पुसलं राहू देणार रे बाबा, गार पाणी रे बाया.
इकडे चाल, इकडे पुसून देते, पुसून देते,
इकडे चाल
पुसून दे.
धर घे, नाही टाकत, धर.
तोंड पुसते, थांब, तोंड
ये मा.
थांब थांब थांब, तोंड पुसून देते. सर्दी होते.
किती टाकलं रे पर्या.
तिनं कशाला आणलं मग?
सगळी फरशी वल्ली केली.
तिने आणलं ना.
आता कसं करायचं?
आता पडायचे पाय घसरून.
पाणीच संपलं.
हा
हे आजी चालली पुसायला आता. अवघड काम आहे बापा.
हा घ्या.
ए राग आला.
पाव बाप्पा रागाला आता, रागाला आता.
नंतर पप्पा गेला, पप्पा गेला, पप्पा सगळं अंगावर टाक.
नंतर नंतर आता नंतर आणच पाणी,
नंतर पप्पा गेला, पप्पा सगळं अंगावर.
हा
नंतर आणच. हा नंतर.
आता नको आणू पप्पा बा पाणी शिकतो मी.
तर ही पोरगी बघा मला इकडे घेऊन आली चिक्याकडं. आला माझा चिकू. लांबू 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 चल. तू अंगावर सगळं हे करतो चिक्या, हा? मला बिलकुल आवडत नाही असं. हे बघा कुठे चिव चिव कुठे? हाय चिकू, कसा आहेस बाळा तू?
खूप साऱ्या लोकांना विचारलं आम्हाला की तुम्ही चिक्या कुठून घेतलेला आहे, तर आम्ही चिक्या इकडून घेतलेला आहे, जवळपास मित्राकडूनच घेतला आहे मी. अय चिक्कू, चल इकडे थांब, चल. माझा चिक्कू, माझा चिक्कू, माझा चिक्कू, माझा चिक्कू, तुला आठवण येते? तुम्हाला माझी एक नाही का नाईट पॅन्ट दाखवी ना, चिक्यानं खराब केलेली, सगळी चावून चावून खराब केली त्यांनी. चल इकडे ये, चल इकडे ये बेटा. अरे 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 चिकू माझा चिकू माझा चिकू माझा चिकू. हो, आणि तुला लिपस्टिक कोण लावून दिली? धन्य काकू बिन तू बी बाबा. चिकू आला आला, चिकू आला, चिकू आला, आला आला आला, चिका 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 चिका, चल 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 चल, आला. त्याला काय होतं आणि काय नाही, किती एक्सायटेड होतं त्याला भेटलं की. 4 दिवस झाले त्याला भेटलो नाही, काय सांगा. चिका का? चला खाली आता, चला खाली, चला मला दुकानात जायचं, चल लवकर आता, चल पिलू. काय काऊन आता आंघोळ कोण करी, शाळेत कोण जाईल, चल खाली चल लवकर. पोरगी नाही अशी परेशान करती, आता तिला खाली चल म्हटलं तर नाही बोलते. आणि तर आज मी आज सहज व्हिडिओ घेतला आहे. आज काय आपल्याकडे टॉपिक वगैरे असं काही विशेष काही नाही आहे जे तुम्हाला सांगासाठी. काही असेल तर पुढच्या व्हिडिओ शेअर करेल. चला चल बा खाली, चल चल चल, मी चाललो आहे. मम्मी नाही, चल बाय,
कोण का बरं तुला जाऊ दे, पप्पाला बोलूच नाही आता.
चला.
सांगायला पप्पा तुला
काय नाही सांगायचं आईला आणि मम्मीला.
पप्पा नाचू देत नाही.
लिपस्टिक लावली, लिपी लावली
चला
ते आम्हाला हा ना.
चला आजी, येऊ का? तर चला, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि इकडे हे ढोकळा वगैरे खाताय. तर मी भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि सगळ्यांना बाय बाय.